बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुडाळ शहरातील बेल नदीवरील पुलावर मोठं भगदाड पडल्यानं पुलाच्या बांधकामाच्या दर्जावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. गेल्या अनेक दिवसांपासून या पुलावर ठेकेदाराकडून डागडुजीचं काम सुरू असलं तरीही मलमपट्टी उखडून पडल्यानं कामाचा निकृष्ट दर्जा उघड झालाय. या पुलावर अनेक दिवसांपासून खड्डे पडत होते. ठेकेदार हे खड्डे बुजवण्यासाठी तात्पुरती मलमपट्टी करत होते, पण आजही मलमपट्टी निघून पुलाला पडलेलं मोठं भगदाड स्पष्टपणे दिसतंय. यामुळे पुलाच्या कामासाठी वापरलेलं साहित्य किती हलक्या दर्जाचं आहे हे सिद्ध होत आहे. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी या प्रकारावर तीव्र संताप व्यक्त केलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामांमध्ये होणारी दिरंगाई आणि निकृष्ट कामे या भगदाडामुळे पुन्हा एकदा समोर आली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.